आला बघा कसा कारला बघा, पालाला काय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आलो आपण मुठ्यांना. तुम्हाला बोललेलो ना, भर पावसात आपण मुठ्यांना पुन्हा एकदा येऊ. पाऊस पडलेला आहे बघा सगळीकडे मस्तपैकी. आता हे पावसात आपल्याला मुठे नक्कीच लागतील. हे बघा मुनेर आणलाय बांधून. मुनेर हा आहे ना आपल्याला खाडीत भेटते, खाडीत भेटतोय आणि डोलीला पण भेटते. कोणाला वाटलं असेल साप आहे, तर साप नाही हो, मुनेर आहे. बहुतेकांना माहिती असेल, बहुतेकांना माहीत नसेल. तर चला योच मुनेर घेऊन आपण त्याच्याशी मुठे पकडू. तर मित्रांनो, प्रत्येकाला वाटत असेल काय दुपारी याला मुठे कसं भेटतील, तर दुपारी मुठे असताना ते बिलाच्या आतमधीनच असतात आणि तेच मुठे कारासाठी आपण आणलेला आहे तो मुनेर. तर तेच मुनेर अशी आपण मुठे काढू. साहजिकच म्हणजे रात्रीचेच जास्त ते मुठे बाहेर निघतात. पावसाचा झपाटा आला ना तर बाहेर निघतात मुठे, ते डायरेक्ट आपल्याला म्हणजे वरतीच भेटतात कांडवं रात्रीचे. पण दिवसाचे आपल्याला मुनेराशी बिलाच्या बाहेर काढायला लागतात. तर तेच आपण गरवण्यासाठी शेताच्या कांड्यांवर आलेलं आहे. बघा एरिया बघा, हे असं शेताचं कांडा असतात, त्यांवर असतात ते मुठे. चिंबोरीची बिला आणि मुठ्यांची बिला ही पण आपल्याला वळखायला लागतात, कारण चिंबोरीच्या बिला असतात त्या चिंबोऱ्या त्या काय घ्यावाच्या नसतात, पण मुठ्यांची बिला आपल्याला बरोबर लागतात, कारण त्या आपल्याला भेटतात ते मुठे. चला सुरुवात करते आता मुठे गरवाला. सुरुवात. आला बघा मुठे आला, आला बघा कसा कारला बघा. ये बिलान गेला, काठीशी कारते. ये बघा लपलेला, काठीशी कारते. बोलू ना, आपल्याला माहिती होता हसल याच्यात. काठी पण झाली कुसकी.
निघ. चावला तर कायम कारा काय. ह्यो बघ, पहिलीच बोनी झाली ना तोच गेलेला बिलान कारला त्याला. बोनी झाली बोनी. ह्यो बघ असला पकडूनच आला डायरेक्ट. सोर ह्यो बघ चेंदा उरला. तर मित्रांनो आज आपण एकटाच आहोत, आज आपल्याबरोबर कोणच नाही. तर जे काय भेटेन मुठे ते आपल्याला आज एकट्यालाच भेटतील, कारण सोबत कोण असल्यावर त्याला द्यावं लागतात. आज आपल्याला एकट्याला भेटतील. पण कसं आहे, सोबत असलेला बरा असतंय, कारण कसं आहे मोबाईल पण पकडायला होतंय आणि एक सोबती म्हणून एकटा एकटा कसा बोर व्हायला होतंय. पण काय नाही, ही मजा आहे ना ही पावसाळ्यातच असते, कारण पाऊस पडला खरे बिलाना येतात ते मुठे, आणि मुठे रात्रीचे पण भेटतात, तरत भेटतात. पावसाचा झपाटा आला ना खरे ते वरती येतात. पण हे आहेत ना गरवून, ही वेगळीच मजा आहे. पहिलेपासून ही आहे आमची पद्धत. तर ते मुठे पकडायची आपल्याला वेळ आहे ना, तो आमच्या गावाचा नामदेव पाटील, त्याच्याच बरोबर आपण सगळा शिकलो. पोहण्यापासून ते जंगलात जावाला किंवा मुठ्यांना फिशिंगला त्यानेच शिकवला. या पहिला आपल्याला काही माहिती नव्हता, त्यानेच या शिकवलं. सध्या तो नाही या जगात, त्यानेच आपल्याला हा सगळा शिकवला.
यो बघा पिल्लांशी कारला तर यो बघ कखरं उरला. शिंगरा बघा इथं, यो बघ यो बघ पाण्यान परले, पाण्यान डायरेक्ट परलेला पकडला. शिंगरा घेते. पलाला काय चावला असता. कारला बघा कसा चावला चावलेला. इकडं बघा छोटासाच आहे मुठ्या, बिलाच्या वरती मेलेला आहे बघा, मेला विचार. चल जा बिलात.
ही बघा भात खाऊ खेकर, या भाताची पूर्ण वाट लावतान. आता ही आलेली आहे लूर. ही लूर खावासाठी या भात खाऊ चिंबोऱ्या येत असतात. हे बघा, पकडू, पकडली. आपण डायरेक्ट पकडतो. जजमेंट. हिला ये बाजूला सोडते ना, आता ही कधीतरी खाऊ शकते. चल जा. पालाला काय बघलो ना कसं मुठे करायचं. असं बिलाच्या वरती करायचं ना, एकदाच झटका देऊन वरती करायचं. आता ते बिलान पलालतं, नुसतं पलालतं. बघा कसा कारला तो. आतापर्यंत बघा किती झालं, सातक झालं, सात. यो बघ कसलं फांगडं केलं ना बघा. यो बघ पाण्याशी चाललंय कसा. याला मुनेराशीच कारला, पण बिलाच्या वरती डायरेक्ट कारला ना, डायरेक्ट वरती उरवला तर बघ पाण्यान पडला. त्याला वाटलं चाललो आता मी, मी सोरीन काय. बघा पकडते कसा. One two three start. पकडला. चावला तर चावला, टेन्शन नाही घ्यायचं.
तर मित्रांनो तुम्हाला माहिती असेल मुठे कसं गरवायचं, ज्यांना माहिती नाही त्यांना सांगतोय. बघा यो असा पहिला मुनेर बांधून घ्यायचा दोरीला, बांधला ना करे मुठ्यांची बिला शोधाची न मग मुठ्याच्या बिलान आपण यो मुनेर टाकून घ्यायचा. तर दाखवते डेमो तुम्हाला कसा मुठ्या गरवाचा. बघा तुम्हाला डेमो दाखवतोय. यो आहे मुठ्याचा बिल, त्याच्यामध्ये यो मुनेर आपण टाकून घेऊ. असा आतमधीन सोरून घ्यायचा, सोरला ना करे आतमधीन असते तो मुठ्या हसला ना तर चावा घेते आतमधीन दोन मिनिटां. करे बघा असा खेचून घेते, खेचून घेतला ना करे त्याच्या फांगड्यातून असा काढून घ्यायचा. नंतर त्याला वरती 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 असा आणायचा. सध्या येतात मुठ्या नाही पण तुम्हाला डेमो सांगते. वरती वरती आणला ना करे मेन फांगडा असते त्याचा मोठा, त्याच्याशी तो खावायला येते. वरती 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 आणला ना असा करे एक चावा त्याला इथं द्यायचा ना डायरेक्ट असा खेचायचा, खेचले बरोबर मुठे आपल्याला येते. तर असंच मुठे ये पकडलं मी बघा. फक्त तुम्हाला या बिलात डेमो दाखवत होतो कसा मुठ्या गरवाचा मुनेराशी. वांढरा बघा किती, ही खेकर आहे. हा ही शंभर टक्के खेकर आहे. ही बघा इकडे बघा <laughs> मुठ्याचे बिलानी बघ खेकर. जा जा बाई जा. तर मुनेराशी बघा आपल्याला किती मुठे भेटलं, जेवापुरतं भेटलं बस.
तर मित्रांनो, आपल्याला मुठे मस्त मोठं मोठं भेटलं. बघलो ना कसं मुनेराशी मुठे गरवलं ते. तर कशी वाटली व्हिडिओ आपली? मस्त ना? आवडली ना? आवडली असली तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.